नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तलाठी पदभरती 2025 बद्दलची महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तलाठी पदभरती 2025 बद्दल जसं की तलाठी पदाची माहिती, त्याचा अभ्यासक्रम, वयोमर्यादा, शैक्षणिक पात्रता आणि रिक्त जागांबद्दलची माहिती आलेली आहे, ती माहिती आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, जेणेकरून सर्व अपडेट तुमच्या लक्षात येईल. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी तलाठी पदाची जाहिरात येत असते. मागच्या वर्षी मित्रांनो ही जाहिरात जी आहे अशा पद्धतीने प्रसिद्ध झालेली होती. त्यानंतर आता 2025 मध्ये या ठिकाणी जाहिरात येईल तलाठी पदभरतीची, त्याबद्दलची संकेत आलेला आहे, रिक्त पद किती आहे त्याबद्दलची न्यूज आलेली आहे. तलाठी पदभरती 2023-24 मध्ये या ठिकाणी झालेली होती, ज्यामध्ये 4644 जागांची भरती निघालेली होती. महसूल आणि वन विभागामार्फत हे पद भरलं जातं. अत्यंत महत्त्वाची अशी पोस्ट आहे, गटकची पोस्ट आहे. संपूर्ण माहिती या पदाबद्दल देखील आपण पाहणार आहोत. एकूण 36 जिल्ह्याच्या केंद्रावरती ऑनलाईन TCS कंपनीमार्फत तुमची परीक्षा घेण्यात आलेली होती. बऱ्याच जणांचे निकाल देखील आलेले असतील. 2023 मध्ये खूप हाय कट ऑफ देखील या ठिकाणी गेलेलं होतं. तर बघा, तलाठी पदभरती आता 2025 बद्दलची नेमकी काय अपडेट आहे, कधीपर्यंत जाहिरात येईल, किती जागा रिक्त आहेत, संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत तलाठी पदाबद्दलची. तर पहा, तलाठी पदाच्या सध्या मित्रांनो या ठिकाणी जी माहिती भेटली त्यानुसार 2471 जागा रिक्त आहेत. आता तुम्ही म्हणाल की 2471 खूप कमी जागा आहेत, मागच्या वेळेस तर जवळपास 4500 पर्यंत या ठिकाणी पदांची जाहिरात आलेली होती. तर सध्या ह्या रिक्त जागा आहेत, परंतु तुमची 2025ची जाहिरात मात्र अजून प्रसिद्ध झालेली नाही. ती जाहिरात नेमकी कधी येणार आहे त्याच्याबद्दलची ही माहिती तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत पाहायला भेटणार आहे. परंतु ह्या 2471 जागा आहेत, याच्यामध्ये अजून जाहिरात येईपर्यंत रिक्त जागांची वाढ होऊ शकते. तोपर्यंत जी रिक्त पदं होतील ती देखील याच्यामध्ये ॲड होऊ शकतात. त्यामुळे बघा, जागा या ठिकाणी वाढू शकतात, त्याबद्दल तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. परंतु तुमचा अभ्यास या ठिकाणी त्या दिशेने चालू ठेवायचा आहे, कारण की तलाठी पदभरती कधीही येऊ शकते. असं का मी सांगतोय, कारण की राज्यामध्ये मित्रांनो या ठिकाणी जवळपास 1.5 लाख कर्मचारी पदभरती करण्याचे आश्वासन देण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अधिकाऱ्यांना आदेश आहेत, ज्यामध्ये मित्रांनो आपल्याला माहित असेल प्रत्येक विभागांनी त्यांचा 100 दिवसाचा कार्यक्रम सादर करावा असं सांगितलंय, ज्यामध्ये 1.5 लाख नवीन कर्मचारी भरतीचे आदेश देखील त्याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. तर आता मित्रांनो गेल्याच 1 ते 2 दिवसापूर्वी ग्रामविकास विभाग असेल, महसूल वन विभाग असेल, अशा सर्व विभागांच्या बैठका झाल्यात मंत्रिमंडळाच्या. त्यामध्ये त्यांना 100 दिवसांचा कार्यक्रम आखण्यासाठी सांगितलं आहे. मग त्याच्यामध्ये हा भरतीचा विषय देखील तुमचा असू शकतो, कारण की 1.5 लाख पदांची भरती केली जाणार आहे. मागच्या वेळेस आपल्याला माहित असेल मित्रांनो 75,000 पदांची जी मेगा भरती काढण्यात आलेली होती, स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त मित्रांनो ही भरती काढण्यात आली होती. त्यामध्ये ही तलाठी पदभरतीची जी तुमची ही जागा आलेली होती बघा 4644, ती देखील त्याच्यामध्येच पदभरती होती. तर यानुसार राज्यामध्ये ज्या 1.5 लाख पदांची भरती केली जाणार आहे त्यामध्ये या जाहिरातीचा देखील समावेश असू शकतो. आरोग्य भरती असू शकते, झेडपी असू शकते, पोलीस पदभरती असू शकते, अशा विविध विभागांच्या जाहिराती येऊ शकतात. तर बघा, आता जी न्यूज आले त्याच्यामध्ये काय सांगितलंय, एकाच तलाठ्याकडे 3 ते 4 गावांचा कारभार आहे. महसूल विभागात राज्यभर सर्वाधिक 2471 रिक्त पदं तलाठ्यांची आहेत. महसूल विभागामध्ये जर बघितलं सुमारे 3000 पदं रिक्त आहेत, त्यापैकी सर्वात जास्त तलाठी पदं या ठिकाणी 2471 पदं रिक्त आहेत. 2023-24 मध्ये जाहिरात आलेली होती, तरी देखील अजून एवढी पदं रिक्त झालेली आहेत. बघा, सरळ सेवेनी मंजूर पदं किती आहेत आणि भरलेली पदं किती आहेत त्याची घोषवारा त्यांनी दिलेला आहे. बघा, एकूण जर या ठिकाणी गट क मध्ये आपण बघितलं मंजूर पदं तर बघा जवळपास 1,65,049 मंजूर पद आहेत. त्यापैकी गट क मधली जर आपण पदं बघितली तर मित्रांनो या ठिकाणी जवळपास 1,04,078 पदं या ठिकाणी काय केलेली आहेत, भरलेली पदं आहेत. तर ह्याच्यामधली रिक्त पदं जर आपण बघितली जवळपास 3,000 पदं रिक्त राहतात, त्यापैकी तलाट्यांची 2471 पदं रिक्त आहेत. तर तलाठी हे अत्यंत महत्त्वाचं असं पद आहे, त्याच्यामुळे हे पद जे आहे मित्रांनो जास्त दिवस रिक्त ठेवलं जात नाही. याची लवकरच तुमची गट क वर्गातील या पदाची जाहिरात जी आहे ती काढली जाऊ शकते. तर तलाठी पदभरती जी आहे कधीपर्यंत येऊ शकते, आता याची काय सद्यस्थिती आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर बघा, आपल्याला रिक्त पदं किती आहेत आता या ठिकाणी समजलेले आहेत. मग ह्याची जाहिरात जी आहे कधीपर्यंत येऊ शकते, तर बघा नेमकी याची डेट किंवा याच्याबद्दलची अजून कुठलीही हालचाल चालू नाहीये, जाहिरात काढण्याबद्दलचं त्याबद्दल कुठलंही अपडेट अजून भेटलेलं नाही. फक्त ही न्यूज आलेली आहे ज्यामध्ये आपल्याला समजलं की 2471 पदं रिक्त आहेत. म्हणजेच मित्रांनो तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं की जो 100 दिवसांचा प्रत्येक विभागाला कार्यक्रम आखण्यासाठी सांगितलंय आणि राज्यामध्ये जवळपास 1.5 लाख सरकारी कर्मचारी पदभरती काढली जाणार आहे, त्यामध्ये या विभागाचा देखील समावेश असू शकतो. त्यानुसार मग मित्रांनो तुमची जाहिरात तलाठी पदभरतीची कधी येऊ शकते, तर तुमची जाहिरात जी आहे 2025 मध्ये मित्रांनो कधीही प्रसिद्ध होऊ शकते. ठीक आहे, अजून जाहिरात यायला वेळ तुम्हाला या ठिकाणी असणार आहे, त्यानुसार तुम्हाला याची तयारी आतापासूनच करावी लागणार आहे. जाहिरात 2025 मध्ये मित्रांनो कधीही प्रसिद्ध होऊ शकते, कारण की जवळपास 2,500 प्लस जागा या ठिकाणी रिक्त आहेत आणि त्याच्यामध्ये अजून वाढ देखील होऊ शकते. तर बघा आता मग तलाठी पद जे आहे नेमकं याच्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तलाठी पदाची मित्रांनो 2024 मध्ये तुमच्या परीक्षा झालेल्या असतील, TCS कंपनीमार्फत याची परीक्षा झालेली होती. तर सध्या 2025 TCS किंवा IBPS दोन्हीपैकी कुठली एक कंपनी परीक्षा घेऊ शकते, कारण की सरळ सेवा पदभरती सध्या मित्रांनो आपल्याला माहित असेल MPSC कडे देखील देण्यात आलेली आहे, तसा देखील निर्णय होऊ शकतो. याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, कुठल्या कंपनीने किंवा MPSC परीक्षा घ्यावी का, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. त्याबद्दल जसं अजून अपडेट येईल वेळोवेळी तसं तुमच्यापर्यंत शेअर केलं जाईल. सध्या MPSC कडे देखील मित्रांनो सरळ सेवेची पदं वर्ग करण्याची प्रक्रिया चालू आहे, त्यांच्याकडून परीक्षा घेण्याची. तर बघा आता परीक्षा कुणीही घेईल, परंतु जाहिरात येणं आपल्यासाठी महत्त्वाचं असणार आहे. जाहिरात 2025 मध्ये कधीही या पदांची प्रसिद्ध होऊ शकते. सरळ सेवे पद्धतीने मित्रांनो हे पद भरलं जातं, म्हणजे तुम्हाला एकच याची एक्झाम असते, एकच ऑनलाईन एक्झाम असेल किंवा ऑफलाईन असेल. याच्यामध्ये मित्रांनो कुठलीही निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला नसते, कुठलाही इंटरव्ह्यू तुमचा या पदासाठी घेतला जात नाही, डायरेक्टली थेट एक एक्झाम असते आणि त्यानुसार हे पद भरलं जातं. तुम्ही जर तलाठी म्हणून सिलेक्ट झालात तर तुमचं या ठिकाणी मित्रांनो गट क मध्ये या ठिकाणी हे पद असतं. तलाठी खाली या ठिकाणी कोतवालचं पद असतं, जे की चतुर्थश्रेणी वर्गामध्ये या ठिकाणी मोडलं जाऊ शकते. नंतर त्यांचं प्रमोशन कोतवालांचं चतुर्थश्रेणी वर्गात होतं. तर तुमचं डायरेक्टली तलाठी गट क मध्ये पद येतं. त्यानंतर तुमचं अजून प्रमोशन देखील होऊ शकतं, ज्यामध्ये मंडळ अधिकारी असेल, नायब तहसीलदार असेल, तहसीलदार असेल, अशा पद्धतीने या ठिकाणी हे प्रमोशन असतं. म्हणजे हा पदांचा क्रम असतो, कुठपर्यंत प्रमोशन होईल आता मित्रांनो ती संपूर्ण त्या ठिकाणी कामावरती जबाबदारीवरती या ठिकाणी असतं. तर मंडळ अधिकारीपर्यंत तरी देखील तुमचं प्रमोशन या ठिकाणी होऊ शकतं तलाठीमधून. ठीक आहे, तर हे उपजिल्हाधिकारीपर्यंत अशा पद्धतीचा हा क्रम जो आहे तुम्हाला या ठिकाणी हा महसूल विभागामधला पाहायला भेटेल. तर बघा, शैक्षणिक पात्रता नेमकी या पदासाठी काय ठेवली जाते? कुठलीही पदवी तुमची चालते, कोणत्याही शेवटच्या वर्षाला तुम्ही असाल तरी परीक्षा देऊ शकता, परंतु कागदपत्र तपासणीच्या वेळी तुमच्याकडे या ठिकाणी मित्रांनो तुमची पदवी पूर्ण पाहिजे. वायसीएममधून जरी तुमची पदवी झालेली असेल तरी देखील तुम्हाला अप्लाय करता येतं. MSCIT किंवा टायपिंग या ठिकाणी लागत नाही. शैक्षणिक अर्हता जे आहे कुठल्याही पदवीमधून तुम्ही पदवी या ठिकाणी पदवीधर आहात तर तुम्हाला अप्लाय करता येतं. MSCIT जे आहे तुम्ही निवड झाल्यानंतर 2 वर्षामध्ये नंतर देऊ शकतात. आता वयोमर्यादा काय असते बघा, याच्यामध्ये कमाल वयोमर्यादा तुमची किमान जी असते ते 18 वर्षे असते. खुल्या प्रवर्गासाठी 38 वर्षापर्यंत, राखीव प्रवर्गासाठी 18 ते 43 वर्षापर्यंत वयोमर्यादा असते. सोबतच मित्रांनो अंशकालीन उमेदवार असतील, त्यासोबत या ठिकाणी खेळाडू असतील, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त असतील, माजी सैनिक उमेदवार असतील, यांना देखील अजून वयामध्ये प्रत्येक कॅटेगरी वाईज वेगवेगळी सूट असते. जाहिरात आल्यानंतर अशा पद्धतीने जाहिरात येते बघा, तुम्हाला याच्यामध्ये संपूर्ण माहिती अजून पाहता येते. फक्त तुमच्या माहितीस्तव ही जी माहिती आहे, मागची माहिती जी आहे मागच्या जाहिरातीनुसार त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी मी देत आहे. याच्यामध्ये देखील सेम अशीच वयोमर्यादा होती मागच्या जाहिरातीमध्ये देखील पाहू शकता या ठिकाणी तुम्ही, जसं की खेळाडूंसाठी 43 वर्षापर्यंत प्लस 5 वर्षे वयाची शिथिल क्षमता असते, प्रकल्पग्रस्तांसाठी वेगळी वयोमर्यादा असते, अशा पद्धतीने वयोमर्यादा ठेवण्यात येते. त्याच्यानंतर महत्त्वाचं आहे ते म्हणजे या ठिकाणी आरक्षण. तर तुमच्या प्रत्येक कॅटेगरी वाईज जसं की बघा या ठिकाणी तुम्हाला सामाजिक आणि समांतर आरक्षण असतं. सामाजिक आरक्षणामध्ये जसं की अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विज अ, भज ब, भज क, भज ड, विमा प्र, विमा अशा पद्धतीने हे मित्रांनो आरक्षण या ठिकाणी असतं. त्याचसोबत तुम्हाला या ठिकाणी समांतर आरक्षण देखील असतं, ज्यामध्ये महिला, खेळाडू, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अपंग, पदवीधर, अंशकालीन, अनाथ अशा पद्धतीने आरक्षण तुम्हाला या ठिकाणी दिलं जातं. तर प्रत्येक कॅटेगरी वाईज जागा तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतील. तर याचा मग अभ्यासक्रम काय आहे, पहिल्याच प्रयत्नामध्ये तुम्ही उत्तीर्ण करू शकतात ही परीक्षा. तर आतापासूनच तुम्ही अभ्यासाला चालू केलं, कारण की 2025मध्ये कधीही याची जाहिरात येऊ शकते, अजून त्याची डेट फिक्स नाही आहे. तर बघा 2 तासाचा वेळ तुम्हाला असतो, निगेटिव्ह मार्किंग असते, एकूण 200 गुणाचा पेपर तुमचा असतो, 100 प्रश्न तुम्हाला विचारले जातात याच्यामध्ये, ज्याच्यामध्ये मित्रांनो मराठी असेल, इंग्रजी, अंकगणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान. बघा मागच्याच वेळेस तुमची TCS कंपनीने परीक्षा घेतलेली आहे, तर त्याचे प्रश्न तुम्हाला अवेलेबल होऊन जातील, यूट्यूबवरती देखील कुठेही पाहू शकतात तुम्ही, कुठेही तुम्हाला अवेलेबल होऊन जातील. त्यानुसार 25 प्रश्न 50 गुण अशा पद्धतीने प्रत्येक टॉपिक तुम्हाला विचारले जातात. पेपर कशा पद्धतीने असतो, मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स तुम्हाला असतील, ऑनलाईन पेपर झाला तरी आणि ऑफलाईन झाला तरी. सविस्तर अभ्यासक्रम जर पाहायचा असेल तुम्हाला तर बघा जसं की अंकगणित आहे, जास्तीत जास्त 45+ मार्क तुमचे यामध्ये आले पाहिजेत. अशा पद्धतीने तुम्हाला प्रत्येक टॉपिक जो आहे याचा सविस्तर अभ्यासक्रमानुसार या ठिकाणी त्याचा अभ्यास आतापासूनच करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी पुढे सोपं जाणार आहे. आता कट ऑफबद्दल या ठिकाणी आपण सध्या काही बोलू शकत नाही. मागच्या वेळेस खूप हाय मोठ्या प्रमाणामध्ये कट ऑफ गेला होता. ज्यावेळी जाहिरात येईल, जागा किती असतील त्यानुसार आपण कट ऑफ पाहणार आहोत. तर या पदासाठी मित्रांनो प्रमोशन देखील तुम्हाला मी सांगितलं कशा पद्धतीने होतं. आता याचा पगार देखील बघा 25,500 ते 81,100 इतका पगार असतो, प्लस याच्यामध्ये सर्व भत्ते वगैरे तुम्हाला असतात. स्टार्टिंग पेमेंटच तुमचा 39 ते 41 हजारपर्यंत या ठिकाणी जातो, PF cutting वगैरे त्यामध्ये असते.
महत्त्वाची कागदपत्र वगैरे जसं की नॉन क्रिमिनल असेल वगैरे हे सर्व तुम्हाला काढून ठेवायचे त्या त्या वर्षाचं, जेणेकरून तुमची जाहिरात आल्यानंतर तुमची धावपळ होणार नाही. बाकी डिटेल याच्यामध्ये अजून आहेत. तुम्हाला मागच्या जाहिरातीची PDF फाईलची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तिथून देखील तुम्ही अजून पाहू शकता. तर संपूर्ण रिक्त जागाची 2025मध्ये आतापर्यंत किती जागा रिक्त आहेत, किती जागांची जाहिरात येऊ शकते 2025मध्ये त्याबद्दलची माहिती दिलेली आहे. याबद्दल जसं अजून अपडेट येईल तसं वेळोवेळी तुम्हाला शेअर केलं जाईल. सध्या या व्हिडिओमध्ये एवढीच महत्त्वाची माहिती. अजून तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. हा व्हिडिओ नक्की लाईक करा. धन्यवाद.